नमस्कार मैत्रिणींनो, मी रुपाली. सध्या उन्हाळ्याच्या सुट्ट्या चालू आहेत, मुलांना सारखी भूक लागते, त्यामुळे मी आज तुम्हाला लहान मुलांसाठी भोपळ्याच्या घारग्यांची रेसिपी दाखवणार आहे. मुलं भोपळ्याचं भाजी खात नाही, त्यामुळे आपण त्यांना वेगळ्या प्रकारे आपण बनवून खाऊ घालूया. तर आता मी घारगे बनवणार आहे, तर चला बघूया, रेसिपीकडे वळूया. भोपळा आपल्याला आधी असा कापून घ्यायचा आहे. आपल्याला भोपळ्याचं हे खालचं सालपट आपल्याला असं व्यवस्थित काढून घ्यायचं आहे आणि भोपळा छान किसून घ्यायचा आहे. आपण अर्धा किलो भोपळा घेतलेला आहे आणि हे सगळा मी किसून घेत आहे. आता भो भोपळा आपला छान किसून झालेला आहे. आपण हा पावशेर गूळ किसून घेतलेला आहे. मी गॅसवर कढाई ठेवलेली आहे, त्यात आपण हा किस टाकून घेऊया. जरी आपण अर्धा किलो भोपळा घेतलेला असला तरी त्याचे सालपट आणि वरच्या बिया वगैरे ते काढून आपला हा आर अर्धाच प्रमाणात होतो. त्यामुळे जेवढा आपण भोपळा घेतलेला आहे तेवढीच साखर घ्यायची आहे किंवा गूळ घ्यायचा आहे. मी गूळ वापरत आहे, गुळानेच खूप छान चव येते याला. आणि आता आपल्याला हे भोपळा आणि गूळ एकत्र आपल्याला चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे आणि फ्राय करून घ्यायचं आहे. हे आपल्याला गुळात छान भोपळा थोडासा शिजून घ्यायचा आहे. तुम्हाला गोड गोडाचं प्रमाण कमी जास्त करू शकता गुळाचं, ज्याला जास्त गोड त्याने जास्त अजून गूळ वापरला तरी चालेल. आपला गूळ छान पगळून गेलेला आहे. आता आपल्याला अर्धवट किस शिजेपर्यंत होऊ द्यायचं आहे थोडंसं. आपला अर्धवट भोपळा शिजलेला आहे. आता आपण गॅस बंद करून देऊया आणि हा किस आपल्याला आता गार होऊ द्यायचा आहे. परातीत टाकून घेऊया आणि छान गार होऊ देऊया. आता आपलं मिश्रण गार झालेलं आहे, त्यात आपण आता जायफळ किसून घेऊया थोडंसं चवीसाठी. एक चमचा आपण खसखस घेतलेली आहे यात. हे आपलं चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि यात पिठाचं वगैरे काही प्रमाण नसतं आपलं, आपल्या याच्यात जेवढं पीठ बसेल गव्हाचं तेवढं पीठ आपल्याला यात टाकायचं आहे. असं थोडं थोडं करून मळत जायचं आहे आपल्याला. आणि आपल्याला खूप असं कडक असं गोळा तयार नाही करायचा आहे, थोडा मऊसरच गोळा तयार करायचा आहे, मीडियम पोळीची कणिक भिजवतो त्या प्रकारे. आपला गोळा छान तयार झालेला आहे घारग्यांचा. आता आपण पाच मिनटं पडू देणार आहोत मुरण्यासाठी.
आपल्या कणकेला पाच मिनटं झालेले आहे. आता आपण थोडंसं तेल टाकून ही व्यवस्थित मळून घेतली घेत आहे मी. असे गोळे गोळे मी करून घेतले आहे कणकेचे. आपल्याला आता सरसकट पोळी लाटायची आहे. असं कणिक लावून आपल्याला छान पोळी लाटून घ्यायची आहे. ही पोळी लाटून झालेली आहे. थोडी आपण जाडसरच घेतलेली आहे आणि मी या ग्लासच्या साहाय्याने असे गोल गोल घारगे बनवून घेत आहे. हे बघा किती छान गोलाकार आलेला आहे घारग्यांना आणि एकसारख्या येतात सगळ्या, त्यामुळे ग्लासनेच पाडून घ्यायचं आहे. तळण्यासाठी मी तेल ठेवून घेतलेलं आहे आणि तेल छान तापलेलं आहे. आता आपण घारगे तळून घेऊया. आपल्याला मीडियमच तेल घ्यायचं आहे, मीडियम फ्लेमवरच करायचं आहे. बघा आपले घारगे छान फुगलेलं आहे. आता मी उलटून घेतलेलं आहे. असे छान फुगायला पाहिजे घारगे. बघा आपला रेडी आहे घारगे. आता मी सगळे घारगे तळून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. तर हे बघा मैत्रिणींनो, घारगे छान तयार झालेले आहे. तर नक्की ट्राय करा माझ्या पद्धतीने घारग्याची रेसिपी. माझे व्हिडिओ आवडत असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक्स करा, कमेंट करा. धन्यवाद आणि मला सपोर्ट करा.